श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या घरात कासव कुठं ठेवायला पाहिजे आणि कासव कोणतं पाहिजे ज्याच्याने आपल्याला भरपूर प्रमाणात फायदे फायदे होतील. तर भरपूर लोकांना माहीत नाही की कासव कुठल्या दिशेला ठेवायला पाहिजे, कुठं म्हणजे कोणतं ठेवायला पाहिजे आहे. लोक काय करतात, याचं त्याचं बघून आपण असं काही पण करतो, आपल्याला माहीत नसतं, लोकांचं बघून आपण तसंच करण्याचा प्रयत्न करतो. पण ते कसं असतं ना, एखाद्याला ते एखाद्याला ते फायदेशीर असतं, एखाद्याला ते त्याचा फायदा होत नाही, खूपच तोटा होतो. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे, आपल्या घरात दोन प्रकारचे कासव असतात. तर कासव कोणतं, एक स्फटिकचं असतं आणि एक धातूचं असतं. तर त्याच्यातलं जे स्फटिकचं कासव आहे ते खूप प्रभावशाली आहे आणि ते आपल्या घरात ठेवल्याने आपल्या घरात धनसंपदेमध्ये वाढ होतो, आपल्याला त्याचे खूप चांगल्या पटीने फायदे फायदे होतात. तर आणि ते जे दुसरं आहे ते पण चांगलं आहे, पण ते आपण चुकीच्या चुकीच्या पद्धतीने ठेवल्यामुळे त्याचे पण आपल्याला फायदे होत नाही. तर आपण काय करतो, जे स्फटिकचं कासव आहे त्याच्यात आपण पाणी टाकत नाही, ते आपण तसंच ठेवून देतो. आणि जे आपल्या आपल्या घरात जे धातूचं कासव आहे ते आपण काय करतो, पाण्यात ठेवतो. तर ते पाण्यात ठेवणं अतिशय चुकीचं आहे. आपली प्रगती होण्याऐवजी आपली अधोगती होते. तर तुम्ही असं नका करू. तर हे शास्त्राप्रमाणे सांगितलेलं आहे, हा कासव हा पाण्यात राहणारा प्राणी आहे आणि जे धातूचे जे कासव असतं त्याच्या खाली असे आकडे असतात, एक दोन तीन असे आकडे असतात बघा. ते कासव कधीच पाण्यात ठेवू नका, ते पा पाण्यात ठेवणं अजिबात चांगलं नसतं. आणि जे ते कधी पण कशात ठेवायचं, ते एक वाटी घ्यायची, त्याच्यात तांदूळ घ्यायचे आणि त्या तांदळामध्ये ते कासव ठेवायचं, ते खूप फलदायी कासव आहे. आणि जे स्फटिकचं कासव आहे ते स्फटिकचं कासव एवढं प्रभावशाली आहे, तुमच्या देवघरात तुम्ही पाणी भरून ठेवा आणि त्याची दिशा कोणती पाहिजे तर उत्तर ही दिशा कासवाची आहे. उत्तर दिशेकडे जर त्याची शेपटी करून तुम्ही कासव ठेवलं स्फटिकचं तर ते खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला फायदा देतं आणि तुम तुम्हाला लाभ व्हायला सुरुवात होते. आणि अजून स्फटिकचं कासव जर आपल्या घरात सारखं सारखं कोणी आजारी पडत असेल तर तुम्ही काय करायचं, स्फटिकचं जे कासव आहे ते पाण्यात ठेवून ईशान्य दिशेला ठेवायला पाहिजे. ते ईशान्य दिशेला ठेवणे त्याचे भरपूर प्रमाणात चांगले फायदे तुम्हाला दिसायला दिसतील. आणि एक आहे म्हणजे ज्या म्हणजे आपल्या औषधीचा बॉक्स वगैरे आहे, औषधींचा बॉक्स आहे, त्याच्यावर पण तुम्ही स्फटिकचं कासव ठेवलं त्याचे पण तुम्हाला भरपूर प्रमाणात चांगले लाभ होतील. आणि सुंदर दिसण्यासाठी, खूप स्मार्ट दिसण्यासाठी किंवा आपल्या घरात धनसंपदा येण्यासाठी तुम्ही हा म्हणजे जे भरपूर कासव असतात बघा, खूप कासव असतात त्या कासवाला आणि एकच कासव असतो, अशी भरपूर कासव असतात, असं त्याचं असं मूर्ती तया मूर्ती भेटते तर ती मूर्ती आणायची आणि आपल्या नैऋत्य दिशेला ठेवायची ती भरपूर कासवांची मूर्ती. त्याच्याने आपल्या घरात धनसंपदा आकर्षित होते, आपल्या घरात सुख समृद्धी येते. तुम्ही हा उपयोग नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि हे उत्तर दिशा ही कुबेर देवताची कुबेर देवताचा मालक आहे, त्यामुळे तुम्ही कासवाची शेपटी ही उत्तर दिशेकडे ठेवा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, इतरांना पण पाठवा. श्री स्वामी समर्थ.